बटेंगे तो कटेंगे. आता घोषणा पाहिजे पडेंगे तो बढेंगे. हे सनातनी पद्धतीनं वागून महाराष्ट्र मागं नेण्याचा प्रयत्न करणारी काही लोक आहेत.
जयंत पाटील योगीला म्हटले, हा उत्तर प्रदेश सोडून महाराष्ट्रामध्ये आला आणि इथे येऊन बोलतोय बटेंगे तो कटेंगे. याला स्वतःचं राज्य सांभाळता येत नाही. उत्तर प्रदेशमधील अर्धे लोक तर महाराष्ट्रामध्ये राहतात आणि हा फक्त हिंदू मुस्लिम करून लोकांमध्ये भांडण लावून द्यायचं काम करतोय. जयंत पाटील पुढे हेही म्हणाले, जेव्हा निवडणुका येतात तेव्हा भाजप कोणता ना कोणता असा डाव नक्की टाकतो ज्यामुळे हिंदू आणि मुस्लिममध्ये भांडण लागतात. राज्यामध्ये विकास होतोय की नाही याच्याकडे लोकांचं लक्ष जाऊ नये म्हणून भाजप मुद्दामून लोकांना धर्म आणि जातीच्या भांडणामध्ये गुंतून देतात. अगोदरच युपीचं नाव खराब आहे आणि आता युपीचा हा योगी आपल्या महाराष्ट्रात येऊन आपल्या महाराष्ट्राचं नाव खराब करायचा प्रयत्न करतोय. पहा नेमकं जयंत पाटील उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी यांच्यावरती काय बोलले.
खरं म्हणजे भारतीय जनता पक्षाला महाराष्ट्रात आता पराभव दिसायला लागला आणि पराभव दिसायला लागल्यामुळं महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता पक्ष वेगळ्या मार्गाने चाललाय. अमित शाह सांगतात बटेंगे तो कटेंगे. दिल्लीत राज्य कोणाचं आहे? भाजपचं आहे. महाराष्ट्रात राज्य सध्या कोणाचं आहे? भाजपचं आहे. मग त्या हिंदूंना घाबरवताय का? तुम्ही राज्यकर्त्या, तुमच्यात काही दम नाही का? बटेंगे तो कटेंगे, बटेंगे तो कटेंगे सगळ्या गावावर हिंडायला लागलेत आणि म्हणतात बटेंगे तो कटेंगे. अरे ही अठराव्या शतकातली घोषणा आहे, अठराव्या, आता एकविसाव्या शतकात आहे. आता घोषणा पाहिजे पडेंगे तो बढेंगे. कुठे भारतीय जनता पक्ष आणि चाललोय आपण एकविसाव्या शतकात. हे सनातनी पद्धतीनं वागून महाराष्ट्र मागं नेण्याचा प्रयत्न करणारी काही लोक आहेत. महाराष्ट्राला अठराव्या शतकात नेण्याचा प्रयत्न, बटेंगे तो कटेंगे ही घोषणा देऊन महाराष्ट्राला मागं नेण्याचं काम ते तिकडचा तो उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री, त्यांचं नाव काय, योगी आदित्यनाथ. ते योगी आदित्यनाथ यांनी मुंबईत येऊन बटेंगे की कटेंगे, बटेंगे तो कटेंगे घोषणा करायची. अरे तुझा निम्मा उत्तर प्रदेश मुंबईत येऊन नोकरी करतोय, त्याला काय कोण धक्का लावत नाही आणि तिकडं इकडे येऊन सांगतोय बटेंगे तो कटेंगे. काय कापत बसायचं तिकडं काप, इकडं काय संबंध आहे? पण महाराष्ट्रात हिंदू आणि इतर समाजात वाद निर्माण करण्याचं काम करण्याशिवाय यांना मतं मिळत नाहीत असा यांचा समज झालेला आहे. आणि हिंदू मुस्लिम, हिंदू शीख, हिंदू ईसाई या सगळ्यांच्यात अंतर पाडण्याचं पाप हे करतायत. आणि पाप का करतायत तर निवडणूक जवळ आली म्हणून करतायत.
एक महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता पक्षाचे आमदार आहेत, सगळीकडे जाऊन मोर्चे काढले आणि जे भाषण ते करायचे त्यांच्यावर गुन्हा दाखल व्हायला पाहिजे, पण ते म्हणायचे की माझा बॉस सागर बंगल्यात बसलाय. म्हणजे राज्याच्या गृहमंत्र्यांकडे अंगुली निर्देश करून तो बाबा सगळ्या महाराष्ट्रभर फिरून आला. कुठं काय जमतंय का बघायला, हिंदू मुस्लिम दंगा होतोय का? पण मी महाराष्ट्रातल्या हिंदूंचंही अभिनंदन करेन आणि मुस्लिम समाजाचंही अभिनंदन करेन. त्यांनी अशा बहकाव्यात न येता लक्षात घेतलं की हे निवडणुकीपुरतं ह्याचं इंजेक्शन आहे म्हणून त्याकडे दुर्लक्ष केलं. महाराष्ट्रात कुठेही ठिणगी पडली नाही, त्यांना यश मिळालं नाही. हे आपल्या सामाजिक सर्व धर्म समभाव, आम्ही एकपणाने राहण्याची आपली सामाजिक प्रवृत्ती महाराष्ट्राची जी आहे त्याकडं याचं सगळ्यांचं श्रेय जातं असं मला वाटतं.